नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. नांदुरा पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांची दमदार कामगिरी व डीपी पथकची मोठी कारवाई. पोलीस स्टेशन नांदुरा हद्दीत अवैध रेती उपसा करून चोरटी वाहतूक करणारे इसमांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांनी अधीनस्थ अधिकारी व पोलीस अंमलदार यांना दिले होते. त्यानुसार आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त खबरेप्रमाणे यातील पोलीस पथक अवधाबू नांदुरा येथे पेट्रोलिंग करीत असताना नमूद आरोपीचे ताब्यातून अवैधरित्या विनापरवाना एक विना क्रमांकाचे महिंद्रा दोनशे पंच्याण्णव कंपनीचे लाल रंगाचे ट्रॅक्टर, ज्यामध्ये अंदाजे एक ब्रास रेती किंमती दहा हजार रुपये, ट्रॅक्टर किंमती अंदाजे तीन लाख रुपये असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये. तसेच आरोपी नामे अशरफ खान मुज्जफर खान रा निमगाव याचे ताब्यातील एक विनाक्रमांकांचे न्यू हॉलंड बत्तीसशे तीस कंपनीचे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर व ट्रॉली, ज्यामध्ये अंदाजे एक ब्रास रेती किंमती दहा हजार रुपये, ट्रॅक्टर किंमती अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख साठ हजार रुपयेचा असा दोन्ही मिळून पाच लाख सत्तर हजार रुपयेचा मुद्देमाल मिळून आला. तसेच आरोपी क्र तीन फरार आरोपी नामे निखिल सुभाष काटकर रा. नारायणपूर ता नांदुराजी बुलडाणा याने त्याचे ताब्यातील सिल्वर रंगाचे आयशर कंपनीचे विनाक्रमांकाचे ट्रॅक्टर, ज्यामध्ये अंदाजे एक ब्रास गौण खनिज रेती किंमती दहा हजार रुपये व ट्रॅक्टर किंमती अंदाजे तीन लाख रुपये असा एकूण तीन लाख दहा हजार रुपयेचा मुद्देमाल घेऊन तो त्याचे ट्रॅक्टर घेऊन घटनास्थळावरून पळून दिला आहे. त्याचा शोध घेणे सुरू असून लवकरच त्याला सुद्धा ट्रॅक्टर व रेतीसह ताब्यात घेऊन मटकीची कारवाई करण्याची तसेच ठेवण्यात आली आहे. सदर आरोपितांविरुद्ध अपराध क्रमांक तीनशे पंचावन्न छेद दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस सह कलम तेवीस कोटी एकसष्ट लाख सत्याहत्तर हजार एकशे चौतीस मोवाका. सदर कारवाई पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली पोहेका गजानन इंगळे, संतोष मुंजाळ, सुखदेव काकड, कैलास सुरडकर, राहुल ससाने, विनायक मानकर, पंकज वावगे, प्रमोद चिखलकर यांचे पथकाने केली आहे.